आज आपण उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारं आणि मनाला तृप्ती देणारं एकदम थंड थंड सरबत बघणार आहोत. सरबताचं असं एक प्रीमिक्ससुद्धा दाखवणार आहे, ते अगदी तुम्ही उन्हाळाभर दोन तीन महिने स्टोअर करून वापरू शकता. अगदी पाच मिनिटामध्ये पन्नासपेक्षा जास्त ग्लास सरबत तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
सरबत प्रीमिक्स बनवण्यासाठी प्रथम मिक्सरचे भांडे घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये दोन वाट्या साखर घालायची आहे. सारख्याच वाटीने एक वाटी कस्टर्ड व्हॅनिला पावडर घेतली आहे. तर ही पावडर मी या पॅकेटमधून घेतली आहे. व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे. असे पॅकेट मार्केटमध्ये तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये भेटेल. याच्याहून मोठे पॅकेटसुद्धा असते, तर ते सुद्धा तुम्ही आणू शकता. त्यानंतर वीस ते पंचवीस बदाम घेतले आहेत. बदामामुळे आपलं सरबत दाटसर बनेल आणि हेल्दीसुद्धा बनेल. त्यानंतर सात ते आठ हिरव्या वेलची घेतल्या आहेत. वेलची सालासहित घ्यायच्या आहेत. वेलचीमुळे आपल्या सरबताला छान फ्लेवर येतो. आता याची आपल्याला मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही जर असे वाटीचे प्रमाण घेऊन हे प्रीमिक्स बनवले तर तुमचे प्रीमिक्स अतिशय सुंदर बनेल. तुम्हाला वरून साखर किंवा पावडरसुद्धा घालायची गरज पडणार नाही. तर बघा, या पद्धतीने याची अशी छान बारीक पावडर करून घेतली आहे. आता ही पावडर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता या पावडरमध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घालणार आहोत. म्हणजे सरबत पिताना किंवा आईस्क्रीम खाताना हे ड्रायफ्रूटचे काप दाताखाली आले की सरबत किंवा आईस्क्रीम खूप छान लागते. तर या प्रीमिक्सचा वास अतिशय सुंदर येत आहे, कारण आपण याच्यामध्ये सालासहित वेलची घातली आहेत, त्यामुळे वास खूप सुंदर येत आहे. तर बाजारामधून महागडे प्रीमिक्स आणून घरी सरबत किंवा आईस्क्रीम बनवण्यापेक्षा असे घरीच स्वस्तामध्ये मस्त प्रीमिक्स बनवून हवं तेव्हा वाटेल तेव्हा सरबत आईस्क्रीम बनवून खा प्या. तर आता हे प्रीमिक्स तयार झाले आहे. तर हे प्रीमिक्स एखाद्या प्लास्टिकच्या किंवा काचेच्या कोरड्या स्वच्छ भरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. काळजी घ्यायची आहे की त्याला हवा लागणार नाही, म्हणजे हे प्रीमिक्स आपले भरपूर दिवस छान राहील. अगदी तुम्ही या प्रीमिक्सपासून अख्खा उन्हाळाभर आईस्क्रीम सरबत बनवू शकता. तर आता या प्रीमिक्सपासून सरबत कसा बनवायचा हे आपण बघणार आहोत.
तर या प्रीमिक्सपासून सरबत बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हैशीचे दूध घेतले आहे. हे एकदा गरम करून थंड केलेले दूध आहे. तर आता हे दूध आपण तर इथे हे दूध गरम करण्यासाठी ठेवले आहे. फुल गॅसवर हे दूध गरम करून घ्यायचे आहे. आपले दूध गरम होत आहे तोपर्यंत तर या प्रीमिक्समधून अगदी फुल भरून तीन चमचे हे शाही प्रीमिक्स घ्यायचे आहे. अर्धा लिटर दुधासाठी तीन चमचे प्रीमिक्स योग्य प्रमाण आहे. एक लिटर दुधासाठी तुम्ही सहा चमचे प्रीमिक्स घेऊ शकता. आता या प्रीमिक्समध्ये थंड पाणी घालायचं आहे किंवा तुम्ही थंड दूधसुद्धा घालू शकता आणि हे प्रीमिक्स या पाण्यामध्ये छान असं ढवळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की या प्रीमिक्सची एकही गुठळी बनता कामा नये. असं पाण्यामध्ये प्रीमिक्स केलं की गुठळ्या होत नाहीत. अतिशय सुंदर कलर आला आहे आणि वास तर खूप सुंदर येत आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या दुधाला छान उकळी आले आहे आणि दूध असेच उकळवून घ्यायचे आहे. आता हे जे आपण प्रीमिक्स पाण्यामध्ये मिसळून ठेवले होते हे असे तळापासून ढवळून घ्यायचे आहे, म्हणजे हे तळाला चिकटून राहणार नाही. आणि आता थोडे थोडे प्रीमिक्स दुधामध्ये ओतून एका हाताने हलवून घ्यायचे आहे आणि फुल गॅसवरच आपल्याला हे दूध छान असे शिजवून घ्यायचे आहे. आपण या प्रीमिक्समध्ये कस्टर्ड पावडर वापरली आहे, त्यामुळे जसजसे दूध शिजत जाईल तसतसे हे आपले सरबत घट्ट होत जाईल आणि हे सरबत पिताना अतिशय सुंदर लागते. आणि हे प्रीमिक्स अगदी दोन मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या प्रीमिक्सपासून आपण दोन मिनिटांमध्येच मस्त असं सरबत बनवू शकतो. गॅसची आच फुलच ठेवायची आहे आणि हे प्रीमिक्स दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिट झालेली आहेत आणि हे असं फुल गॅसवर सतत असं ढवळत राहून एकसारखं छान असं शिजवून घेतलं आहे. हे प्रीमिक्स छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे असं दाटसर होतं, याला छान घट्टपणा येतो आणि पिताना ते अतिशय टेस्टी सुंदर लागते. प्रीमिक्स कच्चं राहता कामा नये, कारण आपण कस्टर्ड पावडर घातली आहे. तर कस्टर्ड पावडर जर कच्ची राहिली तर ते सरबत पिताना छान लागणार नाही. जर तुम्हाला या पावडरपासून आईस्क्रीम बनवायचे असेल तर फरक इतकाच आहे. अर्धा लिटर दुधापासून आईस्क्रीम बनवण्यासाठी सहा चमचे प्रीमिक्स घ्या आणि ते पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये कालवून गरम दुधामध्ये ओता आणि दहा ते पंधरा मिनिटे दुधाला घट्टपणा येईपर्यंत शिजवून घ्या आणि नंतर पुढची प्रोसेस तर तुम्हाला माहीतच असेल. थंड करून फ्रीजमध्ये ठेवा. तर आता इथे मी दोन मिनिट फुल गॅसवर असे छान हे प्रीमिक्स शिजवून घेतले आहे आणि हे छान असे दाटसर झाले आहे. मस्त याला रंग आला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे सरबत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपलं हे प्रीमिक्सपासून बनवलेलं दुधाचं सरबत थंड झालं आहे. आता तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा थंड करून घेऊ शकता किंवा तुम्हाला लगेचच हे सरबत प्यायचं असेल तर तुम्ही याच्यात बर्फाचे तुकडे सुद्धा घालू शकता आणि असं हे थंड थंड सरबत लगेचच पिऊ शकता. तर असं हे प्रीमिक्सपासून बनवलेलं सरबत तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. उन्हाळाभर तुम्ही असंच हे प्रीमिक्सपासून बनवलेलं सरबत पित राहाल. एवढं हे सरबत प्यायला सुंदर लागतं. तर एवढ्या या अर्धा लिटर दुधामध्ये मीडियम साईजचे चार ग्लास सरबत तयार होतं. तर अशा या प्रीमिक्सपासून तुम्ही दोन मिनिटात पन्नासपेक्षा जास्त ग्लास सरबत बनवू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी इंटरेस्टिंग वाटली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या रेसिपीचा आनंद इतरांना सुद्धा घेता येईल. आणि या उन्हाळ्यामध्ये प्रीमिक्सपासून घरी बनवलेलं स्वस्त आणि मस्त हेल्दी सरबत नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.